विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल साथ नमस्कार विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत फारुख शाब्दी युवा मंच सोलापूर कार्यालय दोनशे एक्क्याऐंशी नगर मजरेवाडी सोलापूर अध्यक्ष आसिफ बशीर जमादार उपाध्यक्ष सरफराज बशीर शेख दिनांक पंचवीस आठ दोन हजार एकवीस माननी श्री बाबा मिस्त्री साहेब विषय नंबर अठरा देसाई विडी कारखाना चालू करण्याबाबत विनंती वरील विषय अनुसंगाने विनंती करतो की नई जिंदगी परिसरात विष्णूनगरमध्ये कित्येक वर्ष पासून देसाई विडी कारखाना आहे त्या कारखान्यात चारशे विडी कामगार महिला विडी माप देतात व सर्व महिला ही नई जिंदगी परिसरातील आहे त्या महिला विडी कामगार यांचं घर विडीवरच चालतो व त्यांची परिस्थिती अगदी हालाकीची आहे आता सध्याचं नय जिंदगीमध्ये ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे त्यामुळे विडी कारखान्याची गाडी येत नाही विडी कारखान्याची मॅनेजर म्हणतात विडी कामगार महिलांना ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे गाडी यात येत नाही म्हणून तुम्ही विडी मॅप हे देण्यासाठी सुनील नगरमध्ये जे कारखाना आहे तेथे या जेव्हा रोड ड्रेनेज लाईनचं काम होईल तेव्हा आम्ही नई जिंदगीमध्ये कारखाना सुरू करू महिलांना सुनील नगरमध्ये जाण्या येण्यासाठी लई त्रास होतं असलेले व रिक्षाला पैसे जास्त जात आहेत व महिला करून उदरनिर्वाह करण्यासाठी विडी काम करतात व कारखाना लय लांब होत असल्याने रिक्षाला पैसे कुठून आणणार त्यामुळे तिथेच विडी कारखाना सुरू करण्यात यावे अशी हात जोडून नगरसेवक बाबा मिस्त्री साहेब आपणास नम्र विनंती आहे

हो राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा